नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Solapur मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार आमदार प्रणिती शिंदे अडचणीत सापडल्या आहेत. प्रणिती यांच्या विरोधात आदर्श आचारसंहिता भंग केल्याची तक्रार दाखल झाली आहे. वैभव बिराजदार या व्यक्तीने आचारसंहिता कक्ष प्रमुखाकडे तक्रार केली आहे. रिक्षावर प्रणिती शिंदे यांचे बॅनर लावून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रचार केला असा आरोप करण्यात आला आहे. प्रणिती यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. वैभव बिराजदार या व्यक्तीने आचारसंहिता पक्ष प्रमुखाकडे त्यांच्या विरोधात तक्रार केली आहे. प्रणिती ज्या रिक्षावरून फिरत होत्या त्या रिक्षावर त्यांचे बॅनर लावण्यात आले होते. परिणामी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्या प्रचाराचा प्रचार होतो असा आरोप बिराजदार यांनी केला आहे. दरम्यान याबाबत तात्काळ योग्य ती कार्यवाही करून त्यांचा अहवाल कार्यालयात सादर करण्यात यावे असे आदेश अप्पर जिल्हाधिकारी मनीष कुमार यांनी दिले आहेत.
ताज्या बातम्यांसाठी इंडियन टाइम्स न्यूजला सबस्क्राईब करा.